ज्ञानाई हरिपाठ मंडळ पायगाव.
अरे आम्हाला जय जवानवाले समजले का?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. वाटला असेल तर.
तर नमस्ते guys, welcome to my channel, ज्याचं नाव तुम्हाला माहितीच आहे. तर आज आहे 15 ऑगस्ट, म्हणजेच 15 ऑगस्ट तर आहे, पण उद्या काय आहे माहिती आहे ना, उद्या आहे Shree Krishna जयंती. तर त्यासाठी आज म्हणजे आज 15 ऑगस्ट आहे ना, तर आज 15 ऑगस्टच्या दिवशी आज असणार आहे आमचे शालेन जागरण श्रीकृष्णांचा. तर बघू आता शालेन तर जायचं आहे, म्हणजे जाम लेट झालं आता तरी तसा पण जायला तर लागेल. कसं जागरण थोडीफार तर मजा करायला पाहिजेच ना. तर बघू आपण जागरणांमध्ये जाऊ, तर भेटू पुढे आपण. तर मित्रांनो मी आता आलो शालेन, ही आई पण आले, वहिनी पण आले. बघा आज आहे Janmashtami चा जागरण, म्हणजे आज सजावट तर केलेली आहे सगळ्यांनी. मी समजा आताच आलो, सजावट केली, मला लवकर यायचा होता पण जमला नाही. हा बघा आपला छोटासा असा श्रीकृष्णांचा पाळणा. तर बघू आता आज जागरण आहे, आज भरपूर काही गोष्टी होणार आहे आज इथं. आता हे फोटो जो आता बंद ठेवलेला आहे ना, तो आपण रात्री 12 वाजता ओपन करणार आहोत. तर बघू आता नंतर अजून बऱ्याचशा गोष्टी अजून परत त्याच जो आपला ज्ञानाई मंडलचा हरिपाठ झाला त्याच्यानंतर अजून परत भजन पण असणार आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी पुढं पुढं बघू आपण. चला. ही आपली ज्ञानाई हरिपाठ मंडळ पायगाव, आपली पायगावाची महिला मंडळ, ज्ञानाई हरिपाठ मंडळ पायगाव भिवंडी. जर यांना तुम्हाला काही कुठे पण सांगायचं असेल तुम्ही सांगू शकता आणि कॉन्टॅक्ट करू शकता आपल्या गावातील राखी काटेकर यांच्याकडे. तर नक्कीच भेटू आपण अजून पुढे. आज Janmashtami आहे, जरा टाइमपास चालले यांचा. कसं रातचं 12 वाजवायचा ना, तर 12 वाजता आरती होईपर्यंत जरा टाइमपास काय तर पत्ता खेळायचा असं काम आहे. चला बघू नंतर अजून.
बस. बघा आता उद्या सकाळचे जर टाईम होईल ना, म्हणून आता सगळी सोय करून ठेवायला लावले प्रसादाची. प्रसाद आताच भरून ठेवायला लावले. तर गाईज आता आपली 12ची आरती झाली, मस्त आता प्रसादाची तयार पण चालू आहे. पण आता भेटू आपण उद्या, कारण उद्या आता कसा हांड्या फोडायच्या ना आपल्याला. तर बाय बाय, आता थोडा आराम करू आणि उद्या सकाळी एकदम जोशमध्ये येऊ. तर चला गुड नाईट, भेटू उद्या. गाईज पावसाच्या टाइममध्ये आता आमचे पाटलांची हंडी बांधायला घेतले. बघा आमच्या पाटलांच्या हंडीला गौरा खायला आणले, आखी पोतली भरून या बेफर या आता खायला अशी मजा आहे. नुसतं ते पैसा लावून नाही का, तर सगळ्यांना खायला भेटला पाहिजे. तर भाई लोक आज 16 ऑगस्ट वाजलं किती र, 10:45. तर आम्ही कसं आज हांडी आमच्या गावानच फोडतो, सगळ्यांच्यासारखं आम्ही बाहेर जात नाही का बाहेर गावात जायचा ना हांड्या फोडायचा. आम्ही आमच्या गावानच हांड्या बांधतो, म्हणजे प्रत्येकाच्या घरात जाऊन बांधलेलं असतात, मग ते जाऊन आम्ही फोडतो. आता हे बघा इथं आता पहिलीच हांडी आमच्या शाळेजवळच आहे, तिची तयारी चालू आहे. हे बघा ही आता हांडी बांधतील ना, मग गावान फिरू. चला अजून हांड्या बऱ्याच जण फोडताना दाखवू आता तुम्हाला. बिचारी पोरा आज Dahihandi आहे तरी शाळा ठेवली आज. काय पप्प्या पप्प्या देऊन काय नाही फायदा तुमचा, शालेने यायला लागला त्याचा काय. बघा आज हांडी होती पण काय आता पोरांची शाळा ठेवली, काय पर्याय नाही त्यांना पण. आता बोलवले तर शालेने यायला लागेल, असू द्या चला. या कशा आमच्या दोन राधा मस्त चालतात बाबा. डायलॉग झाली आपली हांडीची तयारी. किंवा अक्षय, ही आपली गँग, ती आपली पहिली हांडी. तिथं आता जाऊन सगळ्यांना हांडी पोराची आहे. ते आपला बाजा पण रेडी झालाय. ते सलमान भाईला काय मजा आली तर तो पण सांगते हांडी बांधतो आम्ही आज.
भाई लोक, आपला दुसरा Vlogger भेटला आपल्याला, सुयोग भालेकर.
चॅनल सबस्क्राईब करा माझे, मी पायगावकर ब्लॉग्स आहे. मग तुझे
ना माझ्या चॅनेलला
माझे
असू दे, दोघांच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला, आपले आता हंडी बघा पुरं. काय तुम्ही आता दोन तीन जणांना बोलले गावाचे, आम्ही आता चालले पुरं आमचे गावदेवी मंदिराजवळ. भाई लोक, तीन वेळा झाला ट्राय करून, अजून तर हंडी काय फुट नाही. आता मी करणार आहे वरती शेवटी, आता मनात चालायला लागेल वरती. बघू आता मी चालले म्हणजे हंडी भरून दाखवतो बघा. आता बोललो का नाही, आता हंडी भरून दाखवू. आता मी चालल्यावर तेवढी हंडी फुटली का. हंडीच्या नंतरची मजा. आता आवरा आला, आता खाली करायला लावले. लोक, आम्ही चाललो आता गुलव्यांची इथं, ओमकार गुलवीकडं. त्यांच्या इथे एक आता हंडी बांधलेली आहे. हे हंडी बांधले नाही नाही करता वाटतं 6-7 थर तरी होती वाटतं. आता बघून नाही फुटली तर मग डायरेक्ट परत खाली घ्यायला लागेल.
हे काय केलं रे तो? काय रे, आम्हाला जय जवान वाले समजले का रे?
हे बघ इकडं.
या दीपक, या.
गाईज, 9 थर तरी वाटतात. त्यांना वाटलं की 9 थर म्हणजे आम्ही काय वाटतंय, हंडी फुटेल काही?
अंडी तर पुरा कमी आहे आणि यावर्षी त्याच्यामुळे 10 थराची आहे.
मंडळाने आम्हाला उलटा 1000 रुपये द्या, खाली घेतो अंडी आम्ही.
अच्छा गावात या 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 ना, ही लहान जम आहे.
हे नवीन रूल आली आहे.
याला थंडी लागली, थंडी लागली काय ना, हंडी बघून थंडी लागली आहे काय? यो देवींचा मोरया. ही बाई, ही एक वहिनी आहे. बघू आता हंडी फुटते का नाही तर. अरे जर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. पहिले चान्स मध्ये हार मानले आम्ही. अजून नंतर बघा, तुम्ही हार नाही मानली, अजून सराच आहे आम्हाला.
पवार KDC फॅमचे सदस्य बघताना.
7 थर, 7 थर.
भाई लोक आले आता राजू पाटीलच्या इकडं. गेली पोरा परली, कोणच्या लागला का ही अंडी? ही गेल्या वर्षी मीनीच अंडी पोरलेली, आता यंदा कोण पोरते काय माहिती, बघू आता. इथं अंडी बघू, काहीतरी चार चार तर लागतील जास्तीत जास्त. बघू आता मना भेट पोराला भेटलं तर बघू.
पोरली पोरली.
आणि काही नेहमीप्रमाणे मी राजू पाटलांची अंडी गेल्या वर्षी फोडलेली, यंदा पण मीनीच फोडली. आता काम भाई लोक आम्ही आलो आता मुकादम आलीला. आता इथं अंडी आहे.
गाईज, आमचा Vlogger
हे पण एक Vlogger, माझ्यासमोर एक Vlogger आहे. अंडी बारके बरोबर भरालेली आहे. बघू बारके बरोबर पोरताना गेला आता. यो गँग आहे, मजा गावात वा वा वा. परली. तो तिकडे एक जण आलाय ना, ताप भरलाय तरी बघायला आलाय. की आपला शरद भाऊ नक्की अंडे कोण बोलवलं काय समजा नाही. हा इथं दोन धरावं, पण मस्ती जास्त झाली पोरांची. काय बघा, सुरेखच्या मोबाईल मधून मी जरा vlog चोरी करायला घेतलाय. तो पण तिथंच व्हिडिओ करतोय, मी पण तिथंच व्हिडिओ करतो.
मग भाई
बघू कोणच्या जास्त व्ह्यू जातात.
तुझ्या जास्त येतील ना.
कशावरून कशावरून
हा, तुझे सबस्क्रायबर जास्त आहेत ना माझ्यापेक्षा.
असं असं थोडी आहे.
तुझी फॅन फॉलोइंग जास्त आहे माझ्यापेक्षा थोडीशी.
आता त्यांची आलीच आहे त्यावेळी आता अंडी करता ना का बघा. चला तो बाई उभा राहायला बघ नाही.
डोक्यावर बसलाय.
पोरली बाबा बा पोरला नारळ आणला खाली. त्याला बाय. रिदानी बाई पण आहे. अंडी बघायला आले. अरे अंडी बघतो काय बघतो नक्की?
मी पण गाईज, हे बघा यांची पाटलांची अंडी.
आता आमची अंडी बघा, ही आमची पाटलांची अंडी. हा पाटलांच्या अंडीला खाऊ बघा कसा एवढा खाऊ लागले जसे की जत्राच.
आता कोण हंडी फोडल आमच्या पाटलांची आम्हाला माहिती नाही. कदाचित मना भेटला चान्स तर मी पण फोडीन.
करतो का तू?
मीच करू का?
कर ना.
आपली हंडी आपणच फोडू.
आणि मंडळातर्फे छान अशी नाश्त्याची आणि कोल्ड्रिंकची व्यवस्था करण्यात आली, त्याबद्दल सार्वजनिक Dahihandi उत्सव मंडळ पायगाव यांचे आम्ही आभारी आहोत. आणि अशीच सेवा सर्व गोविंद मंडळांची होवी हीच आमची इच्छा.
बस, thank you so much.
धन्यवाद.
भाई लोक, आपले गावाचे उपसरपंच नंदकुमार पाटील यांच्याकडून कोल्ड्रिंकची व्यवस्था केलेली आहे. तो जय पाटील कोल्ड्रिंक पिताना मस्त थंडगार असं पेय आपल्या सगळ्या Dahihandi मंडळाला. गाईज, आमच्या पाटलांची हंडी ती लावली वाट. बाबा बाबा बाबा, परली परली त्याला काम फेक मारतील वाटतं. आलो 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 आलो. काही तीन थर पण लागणार, मात कवरा चालले बघा. ए, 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 तुमच्या फुटेल का नाही त्या मना पोराला? नाही ना, पहिलंच पोरणार आहे का? पोरल ना नक्की? तू घालती. ते जास्त सिरियस झाले आता, मॅटर सिरियस झाले आता.
काही लोक दौलत आता अंडी फोडणार आहे. आता बघा दौलत चरवलाय. यो 80 80 नाही 90 किलोचा माणूस वरती चरवलाय. आता बघू अंडी फोडतोय का. बाबा अंडी कोसळली, अंडी कोसळली. लागला बाबा, वाट वाट वाट. भाई लोक शरद काटेकर यांच्याकडून आम्हाला सगळ्यांना चहा खारीची व्यवस्था केलेली आहे. चहा खारी कपची जे असेल ते हे बघा, ही अशी सोय केलेली आहे शरद काटेकर यांच्याकडून. त्यांना मंडळाकडून धन्यवाद. भाई लोक आपली आता आली शेवटची अंडी, शेवटची अंडी. आता शेवटच्या अंडीची मजा बघा काय चालली. लास्टची अंडी आता लवकर खपवायची म्हणून टाइमपास चाललाय. भाई आपला डोगो भाई अरविंदाचा पोऱ्या आता अंडी पोरील वाटतं. तर भाई लोक आपल्या गावानं आज नाही नाही करता 15 ते 16 अंड्या होत्या. त्याच्याशा काहीतरी मी 4 का 5 अंड्या मीच फोडल्या. पण जाऊ दे आता काय सांगा आता, <laughs> कारण कसं आहे सगळ्या अंड्या फोरायला पण भेटल्या तर पण फोरू शकलो नाही, कारण लगेच शिवा पण तिथं ना लोक, त्याची मला फोरल्या 4-5 भेटल्या अंड्या फोरायला. आता आम्ही शेवटचा म्हणजे आमचा का आमचा शेवटचा आहे, आता आरती करायची. आरती झाल्यानंतर मग आम्ही घरात जाऊ. आता पहिले आरती करून घेऊ, जरा पाया बिया पडू, भेटू जरा जाऊ. आमच्या गावात आता 15-16 अंड्या होत्या, तर त्याच्या तुम्ही किती फोडल्या अंड्या?
8 पोरल्या, पण मी दाखवलं नाही कोणाला.
आईला 8 फोडल्या पण दाखवल्या नाही. मग बघायला होता कोण?
पुरी, डाळ, भाजी, पापड, लोणचा आणि त्यावर गोड अशी खीर.
तन्मय गवली यांची सगळी सोय केलेली आहे. सगळ्यांनी तन्मय गवल्याच्या घराचा. आता शेवटचा काम म्हणजे आपला आता श्रीकृष्णाची आरती करायची आहे. हा, वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दया सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. ये ओ विठ्ठले माझे माऊली. तर गाईज नक्कीच आज Janmashtami चा उत्सव एकदम जोशामध्ये आणि जोमात साजरा केलेला आहे आम्ही सगळ्यांनी. कसा वाटला तुला?
मस्त वाटला.
हा, मस्त वाटला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. वाटला असेल तर सबस्क्राईब करा.
तर गाईज नक्कीच तर त्यांनी सांगितलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.